सत्तर वर्षीय वृद्धाचा अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार, पैशांसाठी आईनेच घडवून आणला प्रकार. लंडनमध्ये राहणाऱ्या सत्तर वर्षीय वृद्धाने भारतात येऊन दहा वर्षांच्या अल्पवयीन मुलीवर तब्बल दोन वर्षांपासून लैंगिक अत्याचार केल्याचा अत्यंत किळसवाणा प्रकार घडला आहे. नवी मुंबई पोलिसांच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाने केलेल्या तपासात हा प्रकार घडल्याचे आढळून आले आहे. पोलीस तपासादरम्यान पीडित मुलीची आईच हा सर्व प्रकार घडवून आणत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या प्रकरणातील आरोपीचे नाव फारुख अल्लाउद्दीन शेख असे असून तो लंडन येथे स्थायिक आहे. आरोपी फारुख याने दोन वर्षांपूर्वी तळोजा सेक्टर वीस मध्ये एक फ्लॅट विकत घेतला. या फ्लॅटवर लंडनवरून तो दोन तीन महिन्यातून येत होता, तेव्हा पीडित मुलीच्या आईसोबत त्याची घरकामाच्या निमित्ताने ओळख झाली. पीडित मुलीच्या आईने आरोपी फारुख शेखकडून घर भाड्याने घेण्यासाठी अडीच लाख रुपये घेतले होते. त्याचबरोबर दर महिन्याचे रेशन धान्य देखील या रकमेतूनच ती खरेदी करत होती. पीडित मुलीची आई आपल्या दहा वर्षाच्या मुलीला आरोपीच्या घरी खेळण्याच्या बहाण्याने सोडून निघून जात होती. गेल्या दोन वर्षांपासून आरोपी पीडित मुलीला मद्य पाजून तिच्यावर लैंगिक अत्याचार करत होता. त्याचबरोबर तिने कोणाला सांगितल्यास जीवे मारण्याची धमकी देऊन तिला गप्प बसवत होता. काही दिवसांपूर्वी आरोपी फारुख शेख हा लंडन येथून तळोजा येथे आपल्या फ्लॅटवर आला होता. त्यानंतर त्याने पीडित मुलीवर लैंगिक अत्याचार करण्यास सुरुवात केली. याबाबतची माहिती नवी मुंबई पोलिसांच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाला मिळाल्यानंतर त्यांच्या पथकाने आरोपीच्या फ्लॅटवर छापा मारला. आरोपीला ताब्यात घेतले व पीडित मुलीची सुटका करण्यात आली. याबाबत तळोजा पोलीस ठाण्यात बलात्कारासह बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून मुख्य आरोपी फारुख शेखसह त्याला साथ देणाऱ्या मुलीच्या आईला देखील पोलिसांनी अटक केली आहे.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल K V news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.